भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे। हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा। भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे।
खरं तर भारतामध्ये आज जल्लोषाचं वातावरण आहे, कारण आपण पाहतोय भारताने पुन्हा एकदा पाकिस्तान सोबत बदला घेतलेला आहे. जो पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला होता त्याचा बदला आता भारताने घेतलेला आहे. काल रात्री जर आपण पाहिलं तर भारताने तब्बल 9 अतिरेक्यांचे जे अड्डे आहेत ते उद्ध्वस्त केलेले आहेत. आणि आपण पाहतोय आज संपूर्ण देशभरात जल्लोषाचं वातावरण आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण पाहिलं तर या ठिकाणी Pimpri Chinchwad शहर कार्यालयाच्या बाहेर जल्लोष साजरा करण्यात येतोय, एकमेकांना पेढे भरवण्यात येत होते. आपल्यासोबत भाजपचे पदाधिकारी आहे. खरं तर आपण पाहतोय अभिमानाची गोष्ट आहे देशासाठी, कारण पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक प्रमाणेच भारताने पाकिस्तान सोबत बदला घेतलेला आहे. काय आपली भावना आहे?
खरं म्हणजे प्रथमतः केंद्र सरकारचं, देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांचं आणि गृहमंत्री अमित भाई शहांचं मी या ठिकाणी साऱ्या Pimpri Chinchwad शहर नव्हे तर भारतीयांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. जशाच तसं उत्तर पाकिस्तानला देण्याचं काम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून केलं आहे. काल रात्री त्यांच्या 9 ठिकाणी दहशतवाद्यांचा खात्मा त्या ठिकाणी केलेला आहे. आणि मला असं वाटतं की आमच्या वाट्याला जर गेला तर आम्ही तुम्हाला जिथं असल, मोदी साहेबांनी सांगितलं पाताळामध्ये जरी असली अतिरेकी तरी त्यांना शोधून काढून त्यांना आम्ही जशाच तसं उत्तर देऊ, अशा प्रकारचं त्या ठिकाणी वक्तव्य देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी केलेले होतं. आणि ते त्यांनी काल त्या सिंदूर स्ट्राईकच्या माध्यमामधून या ठिकाणी केलंय. ज्या आमच्या महिला भगिनींच्या समोर आपल्या पतींना धर्म विचारून ज्यांनी गोळ्या घातल्या त्यांचं सिंदूर नावानं स्ट्राईक त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या माध्यमातून केलं गेलं. आणि मी खरंच या ठिकाणी देशाचे नागरिक संपूर्ण आज देशभरामध्ये एक आनंदोत्सव सगळीकडे देशामध्ये आहे की आमचा देश हा मोदी साहेबांच्यामुळे सुरक्षित राहू शकतो, हे पुन्हा या सिंदूर सर्जिकल स्ट्राईकच्या मुळे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. आणि जनता सुद्धा संपूर्ण भारत देशामधली जनता मोदी साहेबांच्या मागे आहे.
खरं तर आपण पाहतो आपल्या पुण्यातील जे जगदाळे कुटुंबीय होतं त्यांच्यावर देखील हल्ला झाला होता. आता त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले की जसं जसं मुंहतोड जबाब जे आपण म्हणतो तसं उत्तर दिलेलं आहे. काय सांगाल?
खरं तर खऱ्या अर्थानं जे पहलगाममध्ये मृत्युमुखी पडलेले जे आपले भारतीय नागरिक आहेत त्या पीडितांना खऱ्या अर्थानं आज न्याय आदरणीय नरेंद्रभाई मोदी आणि राजनाथ सिंग जे आपल्या देशाचे संरक्षण मंत्री आहे त्यांनी जे प्रत्युत्तर दिलंय, काल रात्री 9 दहशतवाद्यांची जी ठिकाणं आहेत ती उद्ध्वस्त केली आणि त्याला प्रत्युत्तर दिले आणि त्या पीडितांना एक प्रकारे न्याय द्यायचा प्रयत्न या भाजप सरकारने नरेंद्र मोदीजींनी केलेला आहे.
तर आपण पाहतोय संपूर्ण देशात काल चर्चा होती मॉक ड्रिलची, मात्र मॉक ड्रिल राहिला बाजूला आणि तिथे पाकिस्तानमध्येच भारताने हल्ला केलाय, काय कसं बघताय?
खरं तर नरेंद्र मोदी साहेब, आपलं संरक्षण मंत्री आणि त्याचबरोबर अमित शाह साहेब, या सगळ्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं होतं त्याच पद्धतीनं हा हल्ला बरोबर घडवून आणला. खरं तर एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की संजय राऊत सारखा माणूस, मूर्ख माणूस, चुन चुन के मारेंगे म्हणजे काय हे जे विचारत होता त्याला हे उत्तर आहे की 9 दहशतवादी स्थळ शोधून काढून ती मारणं, फक्त दहशतवादी मारणं म्हणजेच चुन चुन के मारणं हे त्यांना उत्तर आहे. खरं तर विरोधक, एकही विरोधक पाकिस्तानमध्ये, पाकिस्तानच्या विरोधकांसकट त्यांचे सत्ताधारी हे सांगतायत की आमच्यावर हल्ला झालेला नाही किंवा झाला तरी आम्ही बॉम्ब टाकू, हे करू, ते करू, एकत्रितरित्या बोलतायत. आणि इथं आपले विरोधक एवढा मोठा जबरदस्त हल्ला आपण करून देखील एकही विरोधक प्रतिक्रिया द्यायला सुद्धा बाहेर येत नाही. याच्यासारखं दुर्दैव नाही. जोपर्यंत हल्ला होत नव्हता तोपर्यंत हे विरोधक काय करतंय सरकार, काय करतंय पंतप्रधान, काय करतायत अशा पद्धतीचे प्रश्न विचारणारे आपलेच विरोधक ज्यावेळेस असे बिळात घुसतात, क्यू करावीशी वाटते त्यांना. देशाचा संपूर्ण नागरिक, एक ना एक नागरिक नरेंद्र मोदी साहेबांच्या आणि या भारतीय सरकारच्या पाठीशी आहे. आणि जो हल्ला ज्या पद्धतीने केला त्याचं संपूर्ण जगात कौतुक होत आहे. अशा पद्धतीने आपल्या भारतानं आणि पर्यायानं नरेंद्र मोदींनी आणि आपल्या सगळ्या जवानांनी जे धैर्य दाखवलंय, जे खरं तर कौतुकास्पद आहे, त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, एवढंच या हल्ल्याच्या निमित्तानं सांगावंसं वाटतं.
खरं तर आपण पाहतोय जसं तसं उत्तर भारताने आता पाकिस्तानला दिलेलं आहे. मागच्या वेळेस सर्जिकल स्ट्राईक झाला, यावेळेस मिशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानी दहशतवाद्याचे अड्डे होते ते उद्ध्वस्त करण्यात आले. काय एकंदरीत भावना व्यक्त करा?
खरं पाहायला गेलं तर काश्मीरमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की जाओ आपके मोदी को जाके बताओ, त्यांनी ती म्हणाली की तुम्ही मला मारा, माझ्या पतीला मारता तर मलाही मारून टाका, परंतु तिने सांगितलं की नाही, त्यांनी सांगितलं जाओ अपने मोदी को जाके बताओ. मोदी को बताया और मोदी ने क्या किया दिखा दिया है. सिंदूर हे सिंदूर सर्जिकल म्हणून नाव दिलं, कारण एक इमोशन, ज्या महिलांचे कुंकू त्यांनी भरच्या चौकात पहलगामला पुसले, त्यांनी गोळीबार केला, अशा दहशतवाद्यांचे 9 ठिकाणचे जे त्यांचे ठाणे होते ते ठाणे एका रात्रीत 23 ते 24 मिनिटांमध्ये आपल्या जवानांनी उडवून दाखवले. हमसे जो टकराएगा वो मिट्टी में मिल जाएगा. अशा पद्धतीने पाकिस्तानी जर आमच्याकडे पाहिलं, आमच्याकडे वाईट नजरेने पाकिस्तानी जे पाहिलेलं आहे त्याचं उत्तर हे माननीय नरेंद्रभाई मोदी असतील, अमितजी शाह असतील, आपले गृहमंत्री असतील, राजनाथ सिंग असतील आणि आपले सगळे आर्मीचे जवान आहेत, त्या जवानांनी ताबडतोब दाखवून दिलं की भारत काय करू शकतोय. त्यांचं पाणी बंद केलं, त्यांचं अन्न बंद केलं, सगळे नागरिक तिकडे पाठवून दिले.
कारण भारतामध्ये ह्या लोकांनी, पाकिस्तानी लोकांनी राहण्याचं सुद्धा त्यांचं हे बनत नाही. पूर्ण जगभरामधल्या सर्व देशांनी, चीन सोडला तर सर्वांनी पाठिंबा हा भारताला दिलाय. मी माननीय मोदीजींचं त्या सर्व जनतेच्या माध्यमातनं, ज्या <coughs> महिलांचं कुंकू पुसलेलं आहे त्यांच्या माध्यमातून मी मनपूर्वक धन्यवाद मानते. मोदी है तो मुमकिन है.
निश्चितच आपण पाहतोय संपूर्ण भारतामध्ये आज जल्लोषाचं वातावरण आहे आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर आज भारतीय जनता पार्टी Pimpri Chinchwad शहराच्या वतीने या संपूर्ण जे काल रात्री जो भारताने पाकिस्तानवर हल्ला केला त्याचा जल्लोष साजरा करण्यात येतोय. कॅमेरामॅन बांधव शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.